पुण्यातील मानाचा दुसरा गणपती म्हणजे तांबडी जोगेश्वरी गणपती. हे मंदिर पुण्यातील तांबडी जोगेश्वरी देवीच्या मंदिरात आहे. शहरातील प्राचीन आणि अत्यंत पवित्र स्थान मानलं जातं. असंही मानलं जातं की या मंदिरातील देवीची मूर्ती स्वतः प्रकट झाली आहे, म्हणजे स्वयंभू आहे. अठराशे त्र्याण्णव ला लोकमान्य टिळकांनी सार्वजनिक गणेशोत्सवाची सुरुवात केली, तेव्हा तांबडी जोगेश्वरी मंडळानेही गणेश उत्सव सुरू केला. तेव्हापासून हा गणपती मानाचा दुसरा गणपती मानला जातो. या गणपतीची सर्वात वेगळी ओळख म्हणजे आफ्रिकन हत्तीसारखा चेहरा असलेली मूर्ती आणि अशी मूर्ती संपूर्ण देशात एकमेव आहे. ही मूर्ती तब्बल तेहतीस इंच उंच आणि सव्वीस इंच रुंद आहे. गणपतीची ही आगळी वेगळी प्रतिमा दरवर्षी लाखो भाविकांना आकर्षित करते. या गणपतीच्या मूर्तीचे दरवर्षी विसर्जन केलं जातं. आता गणपतीची मूर्ती दरवर्षी बदलली जाते. चार ते पाच महिन्यांपूर्वीच मूर्ती तयार करण्यास सुरुवात होते आणि विसर्जनानंतर जुन्या मूर्तीचं पूजन करून त्याचं विसर्जन केलं जातं. तांबडी जोगेश्वरी गणपतीचे वैभव फक्त पुण्यातच नाही तर देशभरातून येणाऱ्या भाविकांना खुणावतं. म्हणूनच हा गणपती पुण्याच्या गणेश उत्सवातील एक खास आकर्षण मानला जातो. तर हा आहे पुण्याच्या मानाचा दुसरा गणपती म्हणजेच तांबडी जोगेश्वरी गणपतीच्या मागचा इतिहास. आपल्या संस्कृतीबद्दल अशाच नाविन्यपूर्ण माहितीसाठी आमच्या Soul Spiritual YouTube चॅनलला आजच सबस्क्राईब करा.